हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी mau लुसलुशीत ओठानी तुटेल अशी पोळी करण्यासाठी kanik कसं मळायचं. mau लुसलुशीत Chapati बनवण्यासाठी kanik मळण्याची योग्य पद्धत. चला तर मग स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला. सर्वप्रथम मी इथे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि मला जितक्या चपात्या करायच्या त्या अंदाजाने मी असं हाताने पिठाचे साईज पाहते, म्हणजे जेवढ्या चपात्या करायच्या तेवढं पीठ आपण तेवढ्या प्रमाणात मी पीठ घेईल. आणि म्हणजे त्या अशाप्रमाणे पीठ घेतल्यामुळे चपात्या आपल्याकडनं कमी पण पडत नाहीत आणि जास्त पण होत नाहीत. आणि मग त्यानंतर मी त्यामध्ये मीठ टाकलं आहे, एक छोटा चमचा भरून मीठ मी त्यामध्ये टाकले. मीठ जास्त प्रमाणात पण टाकायचं नाही, जास्त प्रमाणात जर मीठ टाकलं तर चपात्या कडक वगैरे होण्याची शक्यता असते. त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं एक चमचा भरून तेल पण टाकलं आहे आणि तेलामुळे चपात्या आपल्या mau mau होण्यास भरपूर अशी मदत होते. त्यानंतर मी ते तेल पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तेल पिठाला पूर्णपणे मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी घालणार आहोत पिठामध्ये आणि असंच थोडं थोडं करून पाणी घालून या पिठाचा घट्टसर असा गोळा मी तयार करून घेते. पिठामध्ये एकदम पाणी ओतल्यानंतर आपल्याला ते अंदाज येत नाही आणि कधी कधी पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे पिठामध्ये अगदी थोड्या थोड्या प्रमाणात म्हणजे एक मूठभर होईल असं पाणी प्रत्येक वेळी हातात घेऊन व्यवस्थित सर्व पिठावर शिंपडल्यासारखं करून आणि त्यानंतर ते पीठ एकजीव करण्याचा प्रयत्न करायचा. पूर्ण पीठ घट्ट असं मळून घ्यायचं, म्हणजे खूप पातळ नाही मळायचं, कारण पातळ मळलं तर ते आपण जोपर्यंत पोळ्या करू तोपर्यंत खूप जास्त पातळ होतं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी घट्टसर असा पिठाचा गोळा तयार करून घेतला आणि पिठाला अशा पद्धतीने थोडे थोडे दाब देऊन बोटांच्या साहाय्याने त्याच्यामध्ये थोडे थोडे असे जागा तयार करायची व त्यानंतर थोडंसं पीठ थोडंसं पाणी घेऊन त्या पिठावरती मारून ठेवायचं, म्हणजे शिंपडून ठेवायचं. आणि ते पिठामध्ये पाणी ठेवल्यानंतर ते पीठ ते आपण भिजायला ठेवतो त्यावेळेला ते पीठ त्या पाणी ॲब्झॉर्ब करतं आणि ते mau पडण्यास मदत होते. आणि अशा पद्धतीने परत बोटांच्या साहाय्याने त्याच्यामध्ये छिद्र करायचे, म्हणजे त्या छिद्रांमध्ये ते पाणी ॲब्झॉर्ब होईल. आणि त्या पिठावरती झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिट झाकण ठेवायचं, कारण मग त्या पिठाला mau होण्यासाठी मदत होते. आणि त्यानंतर असं परत मळून घ्यायचं, पण परत आपण त्याला पाणी वगैरे नाही लावणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता पीठ छान mau झालं आहे आपलं. 5 ते 10 मिनिट मी ठेवलं होतं आणि त्या 5 ते 10 मिनिट आपण जे ठेवले त्यावेळेस तेवढ्या वेळात आपण भाजीची वगैरे तयारी करू शकतो. या ठिकाणी मी आता या पिठाला थोडं थोडं असं तेल लावून mau करून घेते. mau म्हणजे एकसंध करून घेते. तसं तर पीठ mau झालं आहे, लुसलुशीत झालं आहे, मस्त छान. mau लुसलुशीत चपात्या करण्यासाठी माझी जी पीठ मळण्याची पद्धत आहे ती अशा प्रकारे. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि चपात्या कशा होतात त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओज जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबने मला फार फरक पडतो आणि मला अजून व्हिडिओ बनवण्याचं मोटिवेशन मिळतं. त्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. चपातीचा व्हिडिओ या व्हिडिओनंतर येईल.